माझ्याकडे AIBK Maharashtra राज्याचा मी महासचिव आहेत. मी जनरल सेक्रेटरी म्हणून त्या समाजाचं काम करतो. आज आम्हाला भावसार समाज क्रांती सेनाच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी बोलवलं. कार्यक्रमाचा विषय खूप सुंदर होता. भावसार समाजाच्या दिशा आणि दशा या विषयावर चिंतन त्यांनी आयोजन केलेलं होतं आणि त्या आयोजनाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला होता आणि बऱ्याच मान्यवरांनी आपापल्या प्रतिक्रिया त्यात सांगितल्या होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजमध्ये काम करत असताना संस्था कुठलीही असू द्या, पण सर्वांनी एकोपाने समाजासाठी काम केलं पाहिजे. आपापले भेदभाव विसरून सगळ्यांनी काम करावे असा आजच्या या कार्यक्रमाचा हा मेन उद्देश होता आणि तो सफल झाला असं मला वाटतं. धन्यवाद. या कार्यक्रमासाठी मला आमच्या AIBKच्या पदाधिकाऱ्यांना या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल मी भावसार समाज क्रांती सेनेचा मी आभारी आहे. मी विलास जुनागडे, जळगावहून येतोय. मी महाराष्ट्र AIBKच्या महाराष्ट्र शाखेचा मी महासचिव म्हणून काम करतोय.
नमस्कार, मी प्रतीक भावसार, AIBKM युवा परिषदेचा राष्ट्रीय महासचिव म्हणून कार्य करतो. आज युवा सेना महाराष्ट्रामध्ये जे युवांचं कार्य चाललं आहे त्याच्यामध्ये युवा सेनेने केलेलं आजचं कार्य खूप चांगलं आहे. आज त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला या कार्यक्रमामध्ये समाजाची दशा आणि दिशा काय पद्धतीची आहे, समाजाची दशा कुठपर्यंत झाली आहे आणि समाजाची नवी दिशा काय असली पाहिजे याबद्दल चिंतन झालं. मी सर्व युवांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेस्ट कोण कोण आहे सर आपले? गेस्ट कोण कोण आले?
आज कार्यक्रमासाठी उपस्थित AIBKMचे युवा परिषदेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयजी भावसार, AIBKMचे विलासजी जुनागडे महासचिव, त्यानंतर शैलेशजी पांडे सचिव, राष्ट्रीय सचिव PRO, त्यानंतर गणेशजी भावसार राष्ट्रीय उपाध्यक्ष PRO department, असे सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आहेत.
AIBKM अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन भावसार समाज क्रांती सेनेने केलेलं आहे. संभाजीनगरमध्ये हा पहिलाच असा उपक्रम त्यांनी राबवला. यामध्ये सर्वसामान्य भावसार समाज बांधवांना राशन कार्ड काढून देणे, PM Modi यांचं 5 लाखाचं विमा राष्ट्रीय कार्ड काढून देणे, श्रम कार्ड काढून देणे, अशा 5 योजनांचा लाभ इथल्या समाज बांधवांना त्यांनी मिळवून दिलेला आहे आणि तोही पूर्णपणे मोफत. याशिवाय समाजाचे दिशा आणि दशा या विषयावर त्यांनी चिंतन मेळावा घेतला. आपापले विचार प्रत्येकाने प्रगट केले आणि समाज एकत्रित होऊन एक संघ होऊन एक चांगलं कार्य करण्याचं या भावसार युवा क्रांती सेनेने ठरवलं. एक तळागाळातली चांगलीच संघटना या संभाजीनगर शहरामध्ये कार्यरत आहे. AIBKMच्या वतीनं त्यांना संपूर्णतः सहकार्य, पाठिंबा आणि शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.